लाडके बहीण व्यवस्था केलेली आहे. आज लाडकीच बहीण डोळ्यातून अश्रू टाकते, रात्र दिवस अश्रू टाकते, जेवत नाही, खावत नाही. मग मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण काय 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 साठी बनवलं तुम्ही? बनवायच नको. आज आता आमचे मरायचे प्रयत्न चालले आहेत. आम्ही मरणार, आत्महत्या करणार म्हणजे करणार.
आमचं गेलंय ना ते आता आयला पाहिजे बस. आमचं गेलंय ते उभार केला पाहिजे. जगलं गेलं जायचंच नाही गेलं. आमची सगळी परजा काढली, घरांची परजा अख्खी काढली. आम्हाला बायकांना दोघी आमची परजाची आहे की जगलं काढलं दोन आम्ही लेकर राहतो. जगलं आम्ही नटून दिली माई पोरं पोरं उडवली पोरं नेला.
मजुरी करूनही गोणी वावण्याचे सर्व, म्हणजे असं नाही की तिथे आम्ही जेव्हा रिसॉर्टला जायचे तेव्हा नोकर ठेवायचे, जे कस्टमर यायचे त्यांना असंच वाटायचं की हे नोकरवर काम करतात, आम्हाला ओरडायचे पण.
हे मी प्रामाणिकपणे सांगू शकतो. पण आज ह्या घरातल्या आमच्या भगिनींनी जे स्टेटमेंट दिलं, बरोबर एकच मुख्यमंत्र्यांना विचारले तर तुम्ही लाडकी बहिणी इलेक्शनच्या तोंडाला काढलं म्हणजे तुम्हाला फक्त खुर्च्या पाहिजेत म्हणून हे लाडकी बहीण आणि प्रोग्राम करतात, ते चुकीचं आहे ना.
आम्ही सगळ्यांना पार्टी बनवणार आहेत आणि हे कम्पन्सेशन मी 100% मिळवून देणार आणि यांच्याकडनं कुठलाही एक रुपया झेरॉक्सचे पण पैसे न घेता मी फ्री केस लढणार आहे.
महाराष्ट्र न्यूज चॅनल मधून मी दीपक कोटेकर. विरार नवापूर रोडवरील तोडक कारवाई झाल्याच्या नंतर आज आपण जर पाहिलं तर हे कुटुंब अक्षरशः उद्ध्वस्त झालेलं आहे. आपण जर पाहिलं तर ज्या वेळेला शोकाकुळ वातावरण होतं असं वातावरण या ठिकाणी झालेलं आहे. अशी घटना घडली, त्या घटनेचा आपण निषेध तर करतो, परंतु कुठे ना कुठेतरी आज अशा प्रकारे अशा पद्धतीने कुठे ना कुठेतरी मानव अधिकाराचं हनन केलं गेलेलं आहे. आपल्यासोबत ह्या ताई आहेत, या ताईंना त्याच्यामध्ये कुठेतरी आरोपी बनवलं होतं, परंतु निमेश वसा साहेबांनी सांगितल्याप्रमाणे रिमांड मध्ये त्यांचं नाव नाही आणि त्या ताईला बसव. ताई, तुम्हाला पोलिसांनी नेलं होतं, काय घडलं होतं तुमच्यासोबत?
मी गेली, मला बोलतात घरी की तुमची फक्त चौकशी करणार आहे, तुम्हाला अर्ध्या एक तासामध्ये घरी सोडू. आम्ही गेलो, आमचं बाळ खातं पितं, त्याला पण काय लागतं.
हो.
मी त्यांना बोलली जर तुम्हाला आम्हाला टाइम सांगा किती वेळ लागेल, म्हणजे आम्ही माझ्या बाळासाठी काय बनवून घेते.
बरोबर.
एक तास पण नाही लागणार, मी का घेऊ? माझा बाळ अख्खा दिवस खात राहतो, त्याला भूक लागते.
बरोबर.
मी गेली, आमची चौकशी केली, सर गेले, त्यानंतर आमच्याकडे आले नाही. आम्हाला फक्त बसून ठेवतात, काहीच करत नाही.
किती वेळ बसून ठेवलेला तुम्हाला?
जे सकाळी 7 वाजता नेलेलं संध्याकाळी 6:30 वाजता सोडलं.
संध्याकाळी 6:30 वाजता.
6 वाजता फक्त बसून ठेवतात. काल तर रात्री 8 वाजता सोडलं. सकाळी
आपण जर बघितलं तर कोणतीही अरेरावीची भाषा आहे, असा कोणता कायदा आहे की तुम्ही एका मुलाच्या आईला तिकडे नेऊन बसवता, ज्यांचं आरोपीमध्ये नाव देखील नाहीये. जाणून घ्या, इतर देखील महिला आहेत. काकी, आता या इथे या. आता तुमच्या म्हणजे घरामध्ये काय परिस्थिती आहे, कारण एवढा मोठा दुःखाचा डोंगर तुमच्या
आता मुख्यमंत्र्यांनी लाडके बहीण व्यवस्था केलेली आहे. आज लाडकीच बहीण डोळ्यातून अश्रू टाकते, रात्र दिवस अश्रू टाकते, जेवत नाही खावत नाही. मग मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण काय काय कायसाठी हे बनवलं तुम्ही? बनवायच नको. आज आता आमचे मरायचे प्रयत्न चालले आहेत. आम्ही मरणार, आत्महत्या करणार म्हणजे करणार, कुठेतरी त्यांच्या पावरिंगीवर जाऊन आत्महत्याच करायचं. आता आमच्या मुलाला द्यायला पण आमच्याजवळ पैसे मिळत, खायला पण पैसे मिळत, लोक आम्हाला जेवण आणतात, जेवतात, आमच्याकडे काहीच मिळत नाही. आखा दुरुस्त झालेला आहे आमचा सगळं, सारा संसार दुरुस्त झालेला आहे. आम्ही शेतीच्या पहिल्या मुरणावर पोटावर खायचे, रेसॉर्ट झालं बघून आमचं ते झालं, ते पण आमचं दुरुस्त झालं सगळं. मग आम्ही आता पोट कशावर भरणार? आमची लहान लहान मुलं आहेत, एवढीची मुलं आहेत, मग आम्ही काय करणार? कशाने पोट भरणार, कशाने काय करणार? आम्ही त्याच्यामुळे आत्महत्याच करून टाकणार, त्यांच्या इकडे जाणार, आत्महत्या करायचीच पाळी आली आमची आता.
बघा आता मुख्यमंत्री साहेब आज ही वेळ यांच्यावरती आलेली आहे. जी घटना घडली होती त्या घटनेचा त्यांना कुठे ना कुठेतरी सगळ्याच आम्हाला घटनेचं दुःख आहे, परंतु अशा प्रकारे आज एक व्यक्ती गेलेला आहे, परंतु आता किती व्यक्ती जाऊ शकतात एका चुकीमुळे. आई, आता काय परिस्थिती आहे तुमची?
तर मला बोलत नाही, तर ना मी बोलू शके.
म्हणजे काय आता कसं, म्हणजे कशा प्रकारे
आमचं गेलंय ना ते आता आयला पाहिजे बस. आमचं गेलंय ते उभार केला पाहिजे. जगलं का नाही जायचंच नाही गेलं. आमची सगळी पर्जा काढली, घरांची पर्जा अख्खी काढली. आम्हाला तो बायकांना दोघी आमची पर्जाची आहे की जकलं काढलं, कोण ना मिले घरात. जकलं आम्ही नोटून दिली माई पोरं पोरं उडवली, पोरं नेल्या जकली, कोण ना मिले घरात. काय आम्ही जबाब द्यायचा कोणाला काय जबाब आम्ही?
आमच्या घरातले मंडळी कस्टडीत आहेत, तर कष्ट करणार कोण? आमचे घरं घाण आहेत. आमची शेती, ज्या शेती आम्ही 100 वर्ष आमच्या पंजोबा वगैरे कसत होते त्या कष्टावर आम्ही रिसॉर्ट बांधण्याचा प्रयत्न केला, काबड कष्ट केली, मजुरी केली. आम्ही मजुरी करून काम केले तिकडे. आम्ही नोकरना लावले की आपण मजुरी केली तर आपले पैसे कुठे ते आपलं जोडतील कामाला. आणि मजुरी करूनही गोणी वावल्या सर्व, म्हणजे असं नाही की तिथे आम्ही जेव्हा रिसॉर्टला जायचे तेव्हा नोकर ठेवायचे, जे कस्टमर यायचे त्यांना असंच वाटायचं की हे नोकर वर्ग काम करतात, आम्हाला ओरडायचे पण. मग नंतर त्यांना कळायचं की हे भांडी घासतात, पुसतात, त्यांची उष्टी काढतात, हे त्या मालक आहेत हे सुद्धा त्यांना माहिती नाही. आणि जेव्हा त्यांना कळायचं तेव्हा आश्चर्य, तुम्ही मालक असून साफ करतात, आमचे उष्टी जे पडलेले असतात ते साफ करतात. काही त्यांना बघितल्यावर कंटाळा येतो, पण आम्ही ते केलं. आज भविष्यात आम्ही त्यांची उष्टी काढली, आमची भांडी घासली त्यांची, तर आमच्या मुलांचं भविष्य उज्ज्वल होईल. आमची घरं घाण आहेत, आम्ही काय करू? 6 लाख 6 करोडचा कष्ट कर्ज हे कसं भरणार? आमच्याकडे काय आहे की त्याच्यावर आमचे उपजीविका आम्ही भागवू शकतात, आमची मुलं शिकतात. एवढं आमचं 13 लोकांचं कुटुंब आहे, पण एक सुद्धा सर्व्हिसवाला मिळत नाही, कारण आमच्याकडे गरीब लोक, आम्ही कुठे पुढे उच्च शिक्षण घेणार? उच्च शिक्षण नसल्यामुळे आमच्या जवान तरुण पोरं शेतीत काम करत होती, पण तर आम्हाला पण दुःख वाटायचे. लोकांच्या बिल्डिंग झाल्या, पण आम्ही घरी बसून तिथले तिथेच राहिले. म्हणून आम्ही हा पाऊल उचलला की आपण कितीतरी कर्ज काढू, काहीतरी करू, पण आपलं भविष्य गेलं वाया, पण आपल्या मुलांचं भविष्य वाया घालू नका असा प्रयत्न केला. पण आज आम्ही शून्यात आहेत. आता आम्ही आत्महत्या केल्याशिवाय आमच्याकडे कोणताच पर्याय नाही, कारण आम्ही काहीच करू शकतच नाही. आम्ही पुढे कसे जाणार? कर्ज फेडणार का पोटाच्या मागे लागणार, काय करणार? आता गावातली लोक आम्हाला अन्न आणून देतात आणि नंतर काय करू शकणार आहे?
म्हणजे आता जे तुम्हाला जेवायला वगैरे असतं ते गावातले लोक आणून.
हो.
म्हणजे बघा, एक प्रकारे शोक पसरलेला आहे. ताई, तू शाळेत गेली नाही आज?
नाही.
काय भूमिका आता तुमची?
आमच्या घरावर एवढं मोठं डोंगर कोसळलंय तर आम्हाला कसं वाटावं जाऊ? सगळ्या बिल्डिंग या, सगळं अख्खं रिसॉर्ट आमच्या डोळ्यासमोर उद्ध्वस्त केलंय. आमच्या आईबाबांनी शेती घाण टाकून आमचं रिसॉर्टवर कर्ज आहे, खूप कर्ज आहे. दागिने, आमचं घराचं काम आहे, आमच्या घराचं काम सुरू होतं, त्यातले पैसे करून तिकडे रिसॉर्टवर इन्व्हेस्ट केले ते आता नाही आहेत आमच्याकडे. आमच्याकडे काहीच नाहीये. अख्खं उद्ध्वस्त केलं ते.
म्हणजे होत्याचं नव्हतं झालं आता सगळं.
एवढं मोठं रिसॉर्ट उद्ध्वस्त झालं, होत्याचं नव्हतं केलं 24 तासात फक्त. का आहे एवढं सगळं केलं का? आमची चुकी चुकी असते, माणसं चुकी करतात. जो चुकी करतो तो माणूस आणि जो नाही चुकी करत तो देव.
बरोबर,
मग आम्ही माणसं आहेत, चुका होतात. मग आम्ही देव आहेत का जे आमच्याकडून चुकी नाही झाली?
खरं आहे, माणूस चूक करतो, पण चुकीचं एवढं मोठा भूदंड असावं नाही. शेठ, आज जर पाहिलं तर कुठेतरी आपल्या समाजावरती दुःख कोसळलेलं आहे. कुठेतरी समाजाने आता पुढे आलं पाहिजे, कारण या अशा प्रकारची कारवाई करून एका घराला, एका कुटुंबाला उद्ध्वस्त करणे हा कोणता नाही.
हा बिलकुल अन्याय झालेला आहे. संविधानचं इथे पायमल्ली केलेलं आहे हे मी प्रामाणिकपणे सांगू शकतो. पण आज ह्या घरातल्या आमच्या भगिनींनी जे स्टेटमेंट दिलं, बरोबर एकच मुख्यमंत्र्यांना विचारले की तुम्ही लाडकी बहिणी इलेक्शनच्या तोंडाला काढलं म्हणजे तुम्हाला फक्त खुर्च्या पाहिजेत म्हणून हे लाडकी बहीण आणि प्रोग्राम करतात, हे चुकीचं आहे ना. अरे लोकांना आहे ना हे त्या कामधंदा करायला फ्रीडम द्या. त्या ज्या महिला असतील त्यांच्याकडे शेती असेल त्यांना ॲक्च्युली फुकट लायसन्स दिली पाहिजेत का बा तुमच्या गावात तुम्ही रोजगार करत असेल तर गोव्याला तसं आहे ना. जेव्हा गोव्याला पर्यटन भरपूर जातात ऑक्टोबर महिन्यामध्ये, मे महिन्यामध्ये, तेव्हा घराघरामध्ये त्यांना सांगितलेलं असतं की तुम्ही तुमच्या घरात सुद्धा टुरिस्टवाले उतरवू शकता. तेव्हा कुठे जाब विचारतात ते इनलिगल आहे म्हणून का? अरे रिसॉर्ट करणं, टुरिझम हा देशाचं भवितव्य आहे. आज जगामध्ये सगळ्यात कुठला जर चांगला बिझनेस आणि म्हणजे सरकारला कमाई करण्याचा जर धंदा असेल तर फक्त टुरिझम आहे. आज आपण हाँगकाँग वगैरे त्यांच्याकडे काय आहे, मलेशियाला त्यांच्याकडे काय आहे, त्यांनी मलेशियाला काय, त्यांच्याकडे गव्हर्नमेंटनी सांगितलं की तुम्ही टुरिझम डेव्हलप करा, जगातले लोक जे आले ते तुम्हाला टॅक्स भरतील, ते आम्हाला टॅक्स भरतील आणि त्याच्यावर देश चालतात. जर या गावामध्ये रिसॉर्ट होत असतील, इनलिगल कशाला बोलतात तुम्ही?
ते काय स्लायडिंग बांधलं, ते काय कन्स्ट्रक्शन आहे का? त्याच्यामध्ये नारळी नव्हत्या पहिला, होत्या ना. छोटे मोठे कन्स्ट्रक्शन आहे, त्यांना सुद्धा परवानगी देऊ शकतात. तर रिसॉर्टला कायदा आहे की काय रिसॉर्ट बांधताना NA गरज नाहीये. मी त्याच्यातून गेलेलो आहे आणि रिसॉर्ट बांधताना मी बोललो तुम्हाला की दिल्लीवरनं 92 साली मीच नोटिफिकेशन आणलं की CRZ जो आहे तो CRZ ठराविक मर्यादित काळापर्यंत नसतो, अमुक हद्दीपर्यंत नसतो. त्या इकडच्या लोकांना आनंद रिसॉर्टवाला माझ्या सासरवाडीवरनं माझ्या मेवण्याचं काहीतरी साडू लागायचं, ते माझ्याकडे आले की पाटील साहेब तुम्ही जे नोटिफिकेशन ते आम्हाला द्या. त्यांचं वाचलं, त्यांनी अख्ख्या अर्नाळ्यामध्ये तरी ते नोटिफिकेशन फिरवलं आणि त्या नोटिफिकेशनने रिसॉर्ट बनलेले आहेत. म्हणजे कायदा 19-20 आहे ना, पाळला तर कोणच जगू शकत नाही. जर हे मुख्यमंत्री, जर हे जे मंत्री म्हणतात ते वरचे काय काय त्यांनी जर हात मारलं नाही तर पुढच्या इलेक्शनला त्यांच्याकडे पैसा नसतो, हे आपल्याला पण माहिती आहे. आज मुख्यमंत्री हा कोण राजा नाहीये, हा आपण निवडून द्यायला आपला नागरिकांचा तो एक म्हणजे मधला दुवा आहे की नागरिकांना कुठले कायदे वापरायचे असेल, नागरिकांना कसं नागरिकांचा हक्क द्यायचा आहे ह्याचं त्यांनी पालन केलं पाहिजे. ही तुमची घरची सीट नाहीये, एवढंच मी सांगू शकतो. जे काय या गावामध्ये झाले ते दुर्दैव आहे आणि कुठल्या रिसॉर्टवाल्यांना जर याच्या पुढे जर हात लावला ह्याचं उदाहरण पकडून तर आम्ही त्याच्याविरुद्ध लढा देणार, आम्ही त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करणार, एवढंच मी बोलू शकतो.
खरं आहे, कुठेतरी आता भूमिपुत्रांना भूमिपुत्रांच्या पाठीशी राहणं गरजेचं आहे. निमेश सर जरा इथे आणा. आपण जर पाहिलं तर कायद्याच्या तरतुदीमध्ये जर रिमांडमध्ये त्यांचं नाव नसेल तर एका महिलेला पोलीस स्टेशनमध्ये तिचा मुलगा असताना बसवलं जातं, म्हणजे कुठेतरी ही तानाशाही नाही का? आता काय भूमिका घेणार आहे एक ऍडव्होकेट म्हणून तुम्ही?
नाही, एक ॲडव्होकेट म्हणून आता जेव्हा रिमांडमध्ये त्यांचं नाव नव्हतं आणि इन्व्हेस्टिगेशनला जर त्यांना बोलवायचं होतं आणि अर्धा एक तासानंतर इन्व्हेस्टिगेशन करून त्यांना सोडून द्यायला पाहिजे होतं. कायद्यामध्ये CrPC मध्ये अशी तरतूद आहे, 6 नंतर कुठल्याही महिलेला पोलीस स्टेशनमध्ये ठेवायचंच नाही. 6 वाजले की ती महिला घरीच गेली पाहिजे, पोलीस स्टेशनमध्ये राहिली नाही पाहिजे. आणि त्याच्यामध्ये दुसरी पण तरतूद अशी आहे की जर लहान मुलगा असला आणि जर ती महिला येऊ शकत नाहीये त्या मुलाची देखभाल करण्याकरिता, तर एक लेडी कॉन्स्टेबल पाठवायचा असतो पोलिसांनी आणि तिकडे घरी जाऊन स्टेटमेंट रेकॉर्ड करायचं असते. म्हणजे हे ह्युमन राईट्सचं त्यांनी व्हायोलेशन केलेलं आहे. आणि आम्ही आता सेशन कोर्टामध्ये जे मॅटर चालू आहे बेल ॲप्लिकेशनमध्ये, ते आम्ही त्या कोर्टामध्ये निदर्शनात आणू आणि जे ह्युमन राईट्समध्ये आपण पिटिशन फाईल करणार आहोत की यांना रिस्टोर करून द्या जसं होतं तसं आणि कंपन्सेशन म्हणून मिळवून द्या, त्याच्यामध्ये पण हे आम्ही सगळे मुद्दे टाकणार आहोत की कसं ह्युमन राईट्सचं व्हायोलेशन केलेलं आहे. सेक्शन 53 खाली त्यांनी नोटीस पाठवली नाहीये, 30 दिवसाची नोटीस द्यायची असते आणि 30 दिवसाच्या नोटिसानंतर हे बांधकाम तोडायचं किंवा नाही तोडायचा हा डिसिजन घ्यायचा असतो. हे कुठलाही प्रकार प्रोसिजर न फॉलो करता हायकोर्टाने आणि सुप्रीम कोर्टाने, अपेक्स कोर्टाने असे बरेच जजमेंट पास केलेले आहेत. त्या जजमेंटमध्ये कोर्ट डेमोलिशन करताना कमिशनरला डायरेक्शन देते किंवा अधिकाऱ्यांना डायरेक्शन देते की due process of law follow करा.
म्हणजे चीफ मिनिस्टर हा हायकोर्टापेक्षा मोठा झाला आहे हे याच्यामध्ये सिद्ध होते की त्यांनी एका फोनवर करून आणि त्यांनी परत कबुली पण दिली चीफ मिनिस्टरनी की मी हे सांगितलं तोडायला म्हणून. म्हणजे आणि ही यंत्रणा जे पोलीस डिपार्टमेंट आहे, तहसीलदार आहे, प्रांत आहे, या सगळ्यांनी कुठलाही प्रोसेस न फॉलो करता चीफ मिनिस्टरनी सांगितलं आपल्या नोकऱ्या जातील म्हणून हे बांधकाम तोडलेलं आहे. म्हणजे टोटली बेकायदेशीर कृत्य केलेलं आहे आणि याच्यामध्ये चीफ मिनिस्टरपासून आम्ही सगळ्यांना पार्टी बनवणार आहेत आणि हे कंपन्सेशन मी 100% मिळवून देणार आणि यांच्याकडनं कुठलाही एक रुपया झेरॉक्सचे पण पैसे न घेता मी फ्री केस लढणार आहे.
काय म्हणावं आणि काय दाखवावं, कसं दाखवावं, परिस्थिती काय आहे? राज्याचे मुख्यमंत्री आहात तुम्ही, आज तुम्ही अक्षरशः एवढ्या सगळ्या आमच्या बहिणींना बेघर केलेला आहे. काय गुन्हा होता यांचा? त्या ठिकाणी मारामारी झाली, त्याच्यामध्ये दुर्दैवाने एका व्यक्तीचा हृदयविकाराने मृत्यू झाला, त्याचा तुम्ही एवढा मोठा वावगा केलात, तुम्ही ठाणं बंद केलात, परंतु कुठेतरी आज तुम्ही या सगळ्यांची चूल बंद केलेली आहे आणि कुठेतरी या सगळ्यांचा श्राप देखील तुम्हाला लागेल. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही दाखवूच तुम्हाला की ती तुम्ही जे केलेलं कुकृत्य आहे त्याचा जो काय प्रसाद आहे तो तुम्हाला नक्कीच भोगावा लागेल. परंतु जी कारवाई तुम्ही केलेली आहे ती पत्रकारांच्या माध्यमातून पण आम्ही तुमचा निषेध करतो. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.